युगेंद्र पवार, पवार यांचा गोविंद बागेत शरद पवार, पवार, बागे पवार यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा विद्याप्रतिष्ठानचे खजुनदार युगेंद्र आज वाढदिवस साजरा होत आहे शरद पवार यांचे निवासस्थान असलेल्या गोविंद बाग येथे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते 自分の人はいる。私はそにしていない。今でも、私しちはできたかもしれない。なのんで、今では始めなさい。2歳からすると、邪魔な気球を出してい、私たちは、 पण लहान गाडी सुद्धा आता केलं टाकायला लागली लोक त्याच्यात लक्ष राहिले माझ्या लहानपणी माझे असा गुळ शेगाने त्या गुळ खाऊ जायचं आता ते सगळे जेल बदलले आनंद आहे की गेले काही दिवस लोकांच्या बरोबर विभिन कामाची सुरुवात त्याचा स्वभाव लोकांची नवलते सुसोष ठेवत आहे आणि जे काही आपल्या करता येईल ते करण्याचा いやばくて、水の管理、あまりのことしないかしら。<laughs> いや、そうじいくか、社長やみらしるや、社長や、社長や、社長や、社や、社長や、や、社長や、社長や、社長や、社長や、社長や、社長や、や、や、 सरकार त्यांच्या हातात नाही त्यांचे हातात कष्ट करायचे माणूस करायचे लोकांचे जेवढा संपर्क ठेवता येईल तेवढा व्यवसाय हेच आहे आणि त्यासाठी तुला सगळ्यांची साथ त्यांना पाहिजे आणि त्यावरून सत्तेची अपेक्षा आज यासाठी या ठिकाणी मग चेना सांगितलं तुझं अभिनंदन आता हे एकट्याचं अभिनंदन किती दिसत नाही आम्हाला अक्षरासाठी